रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून आज आपण एकदम झटपट जाळीदार ज्वारीचं घावण कसं बनवायचं ते बघणार आहोत. फक्त ज्वारीच्या पिठात पाणी घालून हे घावण तयार केलेलं आहे. म्हणजे अजिबात दही सोडा वापरावा लागत नाही. पचायला अगदीच हलकं आणि अगदी पोटभरीचा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सोबतच घावणांबरोबर खाण्यासाठी चटणी सुद्धा बघितलेली आहे बरं का, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर वजन कमी करताय, तुम्हाला डायबिटीस किंवा मधुमेहासारखे आजार असतील तर पचायला हलकी आणि बऱ्याचशा आजारांवर गुणकारी ज्वारीच्या पिठापासून पदार्थ आपल्याला खाल्ले पाहिजे. तर आजचं आपलं ज्वारीचं घावण आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचं घावण बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं भाकरीचं जे ज्वारीचं पीठ आपण दळून आणतो ना, अगदी तेच पीठ आपण इथे वापरलेलं आहे. शक्यतो घरामध्ये ज्वारी आणून गिरणीवरून दळून आणलेलंच पीठ वापरा, रेडीमेड वापरू नका, कारण त्यामध्ये वेगवेगळी पीठं किंवा तांदूळाचं मिक्स पीठ करून आपल्याला दिलं जातं. असं भेसळयुक्त.